2 जानेवारी रोजी मयत रामदास सावंत यांचा खून झाल्याची खबर आणि FIR Chiplun police station येथे दाखल झाली होती. घटना 1 जानेवारी रोजी रात्री अंदाजे 9 ते 9:30च्या आसपास झालेली होती. मागच्या 4 महिन्यापासनं अंदाजे 3.5 ते 4 महिन्यापासनं रत्नागिरी पोलीस, ज्यामध्ये विशेषतः चिपळूण पोलीस स्टेशनचे PI Devendra Pol, LCBचे शिरीष सासने, त्याचप्रमाणे PSI Pawar हे सातत्याने या तपासात मागे होते. आम्ही कंटिन्युअसली या तपासाचा आमच्या स्तरावर फॉलोअप घेत होतो आणि विविध क्लू आम्हाला विविध <clears throat> जी कारणं आहेत त्या कारणामध्ये जाऊन प्रत्येक अँगलवर वर्कआउट करणं चालू होतं. त्यानंतर हे वर्कआउट चालू असतानाच DYSP Suraj Gurav हे सुद्धा मध्ये जॉईन झाले आणि त्यानंतर हा तपास त्यांच्याकडे आम्ही ट्रान्सफर केला होता. आणि या सर्व एकत्रित टीमना अखेर काल आम्हाला काही विशेष क्लू मिळाले. त्याचं काही दिवसापूर्वी आम्ही फुटेजच्या आधारे स्केच काढले आणि अखेर आज त्या आरोपीपर्यंत पोहोचण्यामध्ये आमच्या या टीमला यश मिळालेलं आहे आणि आज या आरोपीला आम्ही अटक केलेली आहे. या घटनेमध्ये आरोपी आणि मयत यांचे समलिंगी संबंध असल्याचे, त्याचप्रमाणे आरोपीने मयतास काही नोकरी लावून देतो या आश्वासन दिल्यामुळे काही पैसे दिल्याचं, त्याचप्रमाणे आरोपी हा विविध लोकांकडनं कर्ज घेऊन कर्जबाजारी असल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
जरा सतीश भाई जरा.
हे विविध हेतू त्याच्या डोक्यामध्ये होते आणि त्याकरिता याने आरोपी जो आहे आकाश कुमार नायर, राहणार खिर्डी, याने हा खून केल्याचं निष्पन्न झालं.